आपला जो इतिहास आहे या पुणे शहराचा, that deserves much better. आपल्या पूर्वजांनी एवढं सगळं जे केलं ते यासाठी नाही की आपण एखाद्या बकाल आणि भकास अशा शहरात राहू 300-400 वर्षांनंतर. कल्चर, हेरिटेज, टुरिझम याचं आपलं प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे. आपल्याकडे जाज्वल्य अभिमान सुद्धा आहे. म्हणजे आपल्या परंपरासाठी, आपल्या सगळ्या इतिहासासाठी आपल्याला असं खूप वाटतं आणि आपण खूप असा अभिमान आपला दाखवत असतो, पण तो फक्त बोलून, तो प्रत्यक्ष कृतीत दिसत नाही. कृतीत जर आपण तो आणला असता तर आजपर्यंत पुणे हे जगातलं एक लीडिंग टुरिझमचं शहर झालं असतं. प्रचंड मोठा पैसा आपण उभा केला असता आपल्याच विकासासाठी आणि एम्प्लॉयमेंटच्या खूप जास्त ऑपॉर्च्युनिटीज तयार झाल्या असत्या, पण तसं झालेलं नाहीये. याची काही कारणं आपण बघूया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे ॲस्थेटिक्स. एका शहराचे ॲस्थेटिक्स खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही त्या शहरात गेल्यानंतर तिथलं आर्किटेक्चर कसं आहे, तिथे सुविधा कशा आहेत, रस्त्याची नुसती साफसफाई नाही तर एकंदरीत बोर्ड जे तुम्ही वापरता, म्हणजे उदाहरणार्थ दुकानाचे बोर्ड्स असतील किंवा कुठल्या हॉटेलचे बोर्ड्स असतील, निऑन साईन्स असतील, ते कुठल्या आकाराचे, ते कुठल्या शेपचे, ते कुठल्या लाईटचे, ते कसे दिसावेत, त्याचा ट्रॅफिकला काही त्रास होईल का, ड्रायव्हरचा अटेन्शन डायव्हर्ट होईल का, इथपासून ते काहीतरी भलतंच दिसत नाहीये ना, काहीतरी गुलाबी रँडमली रंग वापरला नाहीये ना, या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. तुम्ही अगदी 2 मिनिटाची कुठल्याही युरोपियन देशाची क्लिप जरी बघितली तरी तुम्हाला आयडिया येईल. ॲस्थेटिक्स नंतर बेसिक सोयी आणि सुविधा. पर्यटनाला आलेल्या व्यक्तीला बस मिळते का, ती चांगली आहे का, त्याला एखादा ॲप आहे का, कळतंय का की बाबा मला शनिवार वाड्यावरून आगा खान पॅलेसला जर जायचंय तर मी कशी जाईन, त्याला बस कुठली असेल, ती रिलायबल असेल का, ह्या बेसिक गोष्टी खूप महत्वाच्या असतात. टॉयलेट्सच्या फॅसिलिटीज, आपल्याकडे आपल्यालाच म्हणजे इथे राहणाऱ्या लोकांनाच टॉयलेट्स नाहीयेत, पब्लिक टॉयलेट्स नाहीयेत, इनफ नाहीयेत, पुरेसे नाहीयेत, आहेत ते अत्यंत गलिच्छ आहेत. मग बाहेरून आलेली व्यक्ती जेव्हा इथे प्रवास करेल तेव्हा काय म्हणेल परत घरी गेल्यावर की तो आगा खान पॅलेस, तो शनिवार वाडा, तो सिंहगड फार सुंदर आहे, काय जबरदस्त हे शहर आहे, पण तुम्ही मात्र तिथे जाऊ नका कारण तिथे टॉयलेट सारख्या बेसिक गोष्टी नाहीयेत. सो टुरिझमला जर चालना द्यायची असेल तर काहीतरी खूप मोठमोठी स्वप्न दाखवून काहीतरी आर्टिफिशियल नवीन स्टॅच्यूज किंवा नवीन मॉन्युमेंट्स उभे करायच्या ऐवजी बेसिक सुविधा आपण आधी दिल्या पाहिजेत. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे मार्केटिंग. आपण टुरिस्ट लोकांना कशासाठी इथे बोलवतोय, त्यांनी अपेक्षा काय करावी, एकटं यावं, नवऱ्याबरोबर बायकोबरोबर यावं, गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड बरोबर यावं, कुटुंब म्हणून यावं किंवा ऑफिसची टीम म्हणून यावं, रिट्रीटसाठी यावं, शांततेसाठी यावं का रिज्युनाइज किंवा एकदम असं इन्स्पायर होऊन इथून जावं, हे थोडं आपण क्लिअर केलं पाहिजे आणि त्याचं मार्केटिंग नीट झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत ना, अत्यंत बेसिक आहेत. अर्थात माझ्या वेबसाईटवर मी डिटेलमध्ये सगळं दिलंय, आकडे काय आहेत, किती पैसे उभे राहू शकतात, प्रॉब्लेम्स कुठे आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघाल आणि वाचालच. पण या सगळ्यासाठी लागतं ते म्हणजे प्लॅनिंग. पुणे शहराचं संपूर्ण प्लॅनिंग करणारी यंत्रणा नाही आहे. म्हणजे आहे आपल्याकडे कॉर्पोरेशन आहे, PMRDA आहे, स्टेट गव्हर्नमेंट, कलेक्टर, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे खुद्द कमिशनर, उच्च IAS officer आणि 22 ते 25 हजार त्यांचे एम्प्लॉईज पुण्यात असतात. पण प्लॅनिंग करणारं कोणी नाहीये, डिझायनिंग करणारं कोणी नाहीये. त्यामुळे या आयडियाज जरी तुम्हाला वाटले हां हां ही आयडिया आपण वापरूया, ती आयडिया आपण वापरूया, संग्राम छान आहे, तरी त्याचा उपयोग होणार नाही. कारण होलिस्टिक, टॉप डाऊन आणि लॉंग टर्म प्लॅनिंग शिवाय, डिझायनिंग शिवाय कुठलाही प्रोजेक्ट हा सक्सेसफुल होत नाही. So that is most important. मी इतक्या पोटतिडकीनं का हे म्हणतोय? रेव्हेन्यू गोळा व्हावा म्हणून, हे टुरिझममधनं भरपूर आपल्याला पैसे मिळतील या शहराला, चार नवीन गोष्टी शहरासाठी घेता येतील म्हणून, आपले जे धंदे आहेत, आपण जे भाडं घेतो घराचं किंवा Airbnb काहीतरी करतो, त्यातनं पैसे कमवावे हा हेतू आहे का? तो तर आहेच आहे. पण त्याहूनही महत्त्वाचं, कारण पैसे कमवायचे अनेक मार्ग असतात, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपला जो इतिहास आहे या पुणे शहराचा, या महाराष्ट्राचा, that deserves much better. आपल्या पूर्वजांनी एवढं सगळं जे केलं ते यासाठी नाही की आपण एखाद्या बकाल आणि भकास अशा शहरात राहू 300-400 वर्षांनंतर. So they deserve better and hence we deserve better. Me Sangram Khopade. Jai Hind, Jai Maharashtra.